शिक्षक भरतीची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात नवीन अपडेट समोर आलेली आहे. शिक्षक भरती आता जिल्हा स्तरावर, शिक्षक भरतीविषयी नवीन धोरण लागू, अंमलबजावणी नेमकी कधीपासून हे आजच्या व्हिडिओद्वारे सविस्तररित्या पाहूया मित्रांनो. बघा, या ठिकाणी वृत्तपत्रात बातमी आलेली आहे, शिक्षक भरती जिल्हा स्तरावर नवे धोरण, प्रत्येक भागासाठी स्वतंत्र गुणवत्ता यादी. बघा, D.Ed झालेल्या स्थानिक पातळीवर शिक्षकांची नोकरी मिळावी यासाठी राज्य शासनाने धोरण निश्चित झाले आहे. यापुढे पोलीस भरतीच्या धर्तीवर प्रत्येक जिल्ह्याची शिक्षक सेवक पदासाठी स्वतंत्र गुणवत्ता यादी बनणार आहे. राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने हे धोरण निश्चित केले असले तरी अद्याप अध्यादेशाची प्रतीक्षा कायम आहे. पूर्वी शिक्षक भरती निवड मंडळामार्फत होत असे, यामुळे स्थानिकांना संधी मिळायची. पुढे जिल्हा स्तरावर भरती प्रक्रिया सुरू झाली, यातही स्थानिक उमेदवारच आघाडीवर असायचे. मधल्या काळात ही भरती प्रक्रिया राज्य स्तरावर केल्याने विशेषतः कोकणातील उमेदवारांना स्थानिक पातळीवर शिक्षक नियुक्ती मिळणे कठीण झाले. यातून D.Ed B.Ed बेरोजगारांची संख्या वाढली. यावरून कोकणात आंदोलने सुद्धा झाली. आता शिक्षण विभागाने शिक्षक भरती प्रक्रियेत बदल करत पुन्हा स्थानिकांना जास्तीत जास्त संधी देण्याचा प्रयत्न करण्याचे धोरण आखायला सुरुवात देखील केली आहे. राज्यात शिक्षक भरती करण्यासाठी पवित्र पोर्टलद्वारे ऑनलाईन अर्ज मागविले जातात. यापूर्वी शिक्षक अभियोग्यता पात्रता परीक्षा राज्यस्तरावर घेतली जाते, त्यानंतर राज्यस्तरावर राज्यातील सर्व जिल्ह्यांसाठी शिक्षक भरती प्रक्रिया एकत्रित राबवली जाते. उमेदवारांना जिल्हे निवडण्याची संधी दिली जाते. त्यानुसार राज्यस्तरावर गुणवत्ता यादी तयार करून प्रत्येक जिल्ह्यात उमेदवारांची यादी कळवली जाते. राज्यस्तरावरील गुणवत्ता यादीमुळे शिक्षक अभियोग्यता पात्रता परिषद उत्तीर्ण झालेल्या परंतु कमी गुण मिळालेल्या उमेदवारांना संधी मिळत नव्हती. त्यामुळे पूर्वीप्रमाणे जिल्हा स्तरावर भरती प्रक्रिया राबवावी अशी मागणी होत होती. त्यानुसार शालेय शिक्षण मंत्री माननीय दीपक केसरकर यांनी पोलीस भरतीप्रमाणे प्रत्येक जिल्ह्यात शिक्षक भरती प्रक्रिया स्वतंत्रपणे राबविण्याचा निर्णय घेतला. यासाठी आवश्यक शिक्षक अभियोग्यता पात्रता परीक्षा राज्यस्तरावर एकाच वेळी घेण्यात येणार आहे. मात्र भरतीसाठी पवित्र पोर्टलवर अर्ज करताना एका जिल्ह्यासाठी करण्याची संधी मिळेल. पात्र उमेदवारांची राज्यस्तरावर निवड न करता प्रत्येक जिल्ह्यात स्वतंत्र निवड यादी तयार केली जाणार आहे. त्यामुळे त्या त्या जिल्ह्यातील उमेदवारांना संधी मिळणार आहे.
बघा, दीपक केसरकर साहेब काय म्हणतात, शिक्षक अभियोग्यता पात्रता परीक्षेला प्रत्येक जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात उमेदवार बसतात, परंतु शिक्षक भरतीवेळी राज्यस्तरावर गुणवत्ता यादी केल्यामुळे कमी गुण मिळालेल्या उमेदवार मागे पडतात. यामुळे होणारी शिक्षक भरती प्रत्येक जिल्ह्यासाठी स्वतंत्रपणे राबवली जाईल. एका उमेदवाराला एका जिल्ह्यासाठी अर्ज करता येणार आहे. त्यामुळे कमी गुण मिळालेल्या उमेदवारांनाही जिल्हा स्तरावर निवड करण्यात येणाऱ्या निवड यादीत स्थान मिळणार आहे. ज्या जिल्ह्यात निवड झाली त्या जिल्ह्यात त्यांना सेवा बजावावी लागणार आहे. त्यामुळे अन्य जिल्ह्यातील उमेदवार दुसऱ्या जिल्ह्यात येण्याची संख्या कमी होणार आहे. म्हणजेच मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्यावर स्वतंत्र गुणवत्ता यादी डिस्प्ले होईल. परंतु जर कधी मित्रांनो याच्यात असा तोटा होणार आहे, जास्त गुण असणारे उमेदवार काही वेळेस त्या ठिकाणी डावलले जाण्याची शक्यता आहे. परंतु प्रत्येक जिल्ह्यावर स्वतंत्र स्वतःच्या जिल्ह्यातील उमेदवारांना संधीसुद्धा मिळणार आहे. धन्यवाद मित्रांनो.